सर्व गाईज, मस्त की अशी वांगी मिनी भरलेली आहेत. आता मस्त आपला तेलसुद्धा गरम झालेलं आहे, तर आपण याच्यामध्ये आता वांगी सोडू. पण कुकरमध्ये मी घालून घेते.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मस्त मजेत असणार आहे. माझी तर मस्त दिवबत्ती झालेली आहे आणि आज आहे संकष्टी. तर संकष्टीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असाच तुमचा वर्ष, तुमचा दिवस असाच चांगला जाऊ हीच प्रार्थना करते. तर चला गाईज, आता आपला मस्त कामाला लागू. का सांगू, घरातला काहीच काम नाही केला. माझी तब्येत ना इतकी डाऊन झालेली आहे हिसाबाच्या बाहेर. तरी आपला हाय तो आपल्याला करणारच आहे घरातला काम. तर चला, रात्री तर काही केला नाही, तर काल पेनला बी गेलेलो, हे ते सामान आणलं, सर्व किचनवरच आहे पसारा. तर चला आता आपण कामाला लागू आणि काय काय होते ते पूर्ण तुम्हाला मी शूट करून दाखवते. आणि मला बड्डेची बी भरपूर जणांनी विश केला, तर सर्वांना खूप खूप thank you. असं तुमचं प्रेम राहू द्या. तर चला आता मी मस्तपैकी शूट करते. चला काय, आपण आलेलो आहे किचनवरती. तुम्हाला किचनवरचं माझा सीन दाखवते. हे बघा, काल इतके थकलेलो ना मी हिसाबाच्या बाहेर, सर्व असंच ठेवलं मी, काहीच ठेवला नाही. त्यांना बोललो. आणि काय आज संकष्टी आहे ना, तर मी भिजत सुद्धा म्हणजे काय साबुदाणे मी ठेवले नाही. तर असं पूर्ण माझं सीन आहे, असे भांडी असं कधी असं ना काय राहून दे आता, काय बरं नाही वाटत. माझी तब्येत खूपच अशी डाऊन झालेली आहे. आणि मुलांना, माझ्या बाबूला तर पहिला सकाळी चहा लागते, पहिला त्याला चहा ठेवून दिला मी. आणि अशा बेसिन बी भरलेलं आहे. तर आपण एकदा कामाला मी लागलो ना तर मी पटापट कामं करेन. तर चला आता मी सर्व हे भाज्या बिज्या सर्व व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवते. भांडी बिंडी घासलेले आहेत, तर सर्व असे लावून घेते आणि सर्व ठेवून घेते व्यवस्थित. पटापट कामं करते. अजून मुला आंघोळ नाही, जीविका आत्ताशी गेली ना. माझा बाबा प्रिन्सी बघा, आज प्रिन्सीची आंघोळ केली. इकडे बघा प्रिन्सी, आज तुझी आंघोळ केली ना, आज किती क्यूट वाटतेस तू. हा, किती क्यूट वाटतेस हे आय्या. हे बघा, आज प्रिन्सीची आंघोळ केली म्हणून तिला रूममध्ये ठेवली, नाही तर लगेच घाण होती, सफेद आहे ना. आणि असा बेड बीड मी व्यवस्थित केला. आणि बघ, आणि कपाट असा उघडाच ठेवला माझा. ए प्रिन्सी, तर सर्व असा मी मेकअपचं सामान असं मी ठेवलेलं आहे. आणि या साईडला माझी साडी मी काल आणलेली, मी शिवायला दिलेली, तर काल मी घेऊन आलो, इथंच ठेवलेलं सर्व असं जागच ठेवलं मी, काहीच असं ठेवलं नाही. सगळं आता लावून घेते, कपडे बिपडे असे तसे झालेले आहेत. तर चला आता, चला बाई, पूर्ण आता भांडी तर घासली, आता पहिला गॅस घासून घेते. सर्व आता लयच भांडी होती, आता पहिला ह्या जाल्या धुते आणि लगेच गॅस घासून घेते. गाईज, आपला किचन धुवून घेतलेला आहे, घासून घेतलेला आहे. सर्व असा मच्छी मच्छीचा झालेला आहे.
पूर्ण असं मी पूर्ण किचन घासून घेतला. आता जरा बरा वाटते बघा. हे बघा, पूर्ण खिडकी बिडकी घासून घेतली. तुम्ही बघितला ना मगाशी किती पसारा होता. आता जरा मस्त वाटते. आणि जरा लादीवर फरका फिरवलं, म्हणजे पाणी पडलेलं भांडी घासलेली, त्याच्यातून लादी पुसायची आपल्याला. तर चला, आणि पोरी सुद्धा आलेत बघा मला भेटायला. हां <laughs> श्रद्धा कशी आहेस तू? कशी आहेस? मावशीची आली वस्तीला, काही तिला बघायचा होता मला, तर मला बघायला आली. <laughs> ब्लॉगमध्येच बघत असते. आणि सिद्धी, सिद्धीला का टाइम भेटत नाही यायला, पहिलं यायची आमची तर. का ग एवढी बिजी?
मग आता मी जे अभ्यास करते ना.
अभ्यासामध्ये बिजी, अभ्यासच कर, अभ्यासामध्येच बिजी राहा. तर चला, झाडून बिडून काढलेलं आहे पटकन. मी आता लादी पुसून घेते. आणि काल आपण फिश टँकची मच्छी सुद्धा आणलेली आहे, तर आपल्याला फिश टँक धुवायचं आहे. बघा याच्यामध्ये मच्छी टाकलेली आहे, तर आपण आता ये आल्यावर धुवतील, मी नाही धुवणार, यांना सांगते धुवायला. हे आज बी कामाला गेलेले आहे, तिकडून आल्यावर फिश टँक धुवून काढतील. आणि सर्व बाजून अशी घाण काढली, इकडून तिकडून सर्व अशी घाण होती घरामध्ये. तर चला, आणि आमची ही बघा प्रिन्सी, प्रिन्सीची आंघोळ केली ना म्हणून आज क्यूट दिसते ती, क्यूट.
तिला तिचं नाव घेतलं तर बाई बाबा.
चला मग प्रिन्सीचं नाव घेतल्यावर लगेच तिला समजते. तर चला मी पहिला लादी पुसून घेते. सर्व आता काम तर झालेलं आहे. हे बघा आधी विधी अशी पुसलेली आहे आणि कपडे बी धुवून आलो. आणि इकडे ठेवलेली आहे बटाटी उकडाला, बटाट्याची आता खिचडी करते. आणि आमचे हे सुद्धा आले, दही घेऊन आलेले आहेत. तर चला आज किचन बघा किती मस्त वाटते, छान असा. चला गाईज, मस्त की बटाटे इथं मी सोलून घेतली, कापून घेतली आणि इथं मिरची घेतली. पटकन आता खिचडी करते. आणि या साईडला कारंदे लावलेले आहेत उकडाला. तर चला खिचडी करते, चला पटापट. चला गाईज, याच्यामध्ये टाकलेली आहे मी मिरची, आता मिरची एकदम अशी परतवून घेते. मस्त की खिचडी खायला या, मस्त झालेली आहे. आता खिचडी तर खाल्लेली आहे, आता आपण कारंदे खाऊ. असा उपवास असल्यावर असं आम्हाला खायला लागतं. तर चला आता असं कारंदे खाऊन घेऊ. जरासा आराम केलेला, तर आता कामाला लागू. भरपूर घरामध्ये पसारा आहे, मुलाही खूप घाण केलेली आहे. तर सर्व घर स्वच्छ करून आणि लगेच आज उपवास आहे तर मला लवकरच आज जेवण करते. चला तुम्हाला दाखवते.
हा किचनवरचा सीन, बापरे सगळं जागाच आहे. चला पटापट आपण किचन साफ करू. सकाळी बघितले किती स्वच्छ केलेलं मी ना, आता काय हालत आहे बघा. मस्त आहे की अशी मी किचन जरासं असं स्वच्छ केला. मगाशी किती घाण होती, सर्व भांडी बिंडी घासली ना, अर्धे लावली सुद्धा भांडी. आणि बघा जरा लादीवर फरकावी फिरवला मी. आता लगेच मी जरा रिलॅक्स होते ना. लगेच मी मटर काढलेले आहे. का सांगू, मटर साफ करूनच मी ठेवले नव्हते. आता पटकन मटरची भाजी करते. आणि इकडे आणलेले आहे दुर्वा फुलं पाया पडायला. तर मी पहिला मटरची भाजी साफ करून घेते आणि दिवाबत्तीसुद्धा मी केली. चला आता जरा जेवणाला लागते, साफ बीप करायला कापायला थोडा टाईम लागेल आणि मग जेवण करायला घ्यायला लागेल. तर चला पहिले साफ करून घेते. चला गाईज, मस्तपैकी मी याच्यामध्ये घेतलेला आहे खोबरा घेतलेला आहे भरून आणि शेंगदाणे, थोडा लसूण घेतलेला आहे, थोडा आला घेतलेला आहे आणि मिरची कोथिंबीर घेतली आहे. पटकन मी वाटून घेते मिक्सरला. आपल्याला वांगे तसा भरीत करायचा आणि जीविकाला मी सांगितले आहेत आपले मटर सोलायला. पटकन आता मिक्सरला मी लावून घेते. चला गाईज, असं की झालेलं आहे वाटून. हा बघा, तर लगेच मी प्लेटमध्ये काढते. चला गाईज, सर्व असं वाटून मी काढलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मसाला थोडासा टाकते, थोडी हळद टाकते आणि थोडं तेल टाकते आणि लगेच वांगी कापून घेते आणि लगेच भरायची सुरुवात करते. तर गाईज, ते सर्व अशी मी मिक्स करते. मैंने मीठ बी वाटायलाच घेतलेला ह्याच्यातच आणि वांगी धुवून आणि कापून घेतलेले आहेत मी. आणि इकडे आपला पॅन ठेवलेला आहे. मग लगेच आता मी भरायला घेते वांगी. सर्वांची पद्धत अलग आहे, माझी पद्धत अलग आहे. वांग्यांचा भरीत खूप छान लागतं. आता मी भरून घेते वांगी, मस्त आहे छान एकदम. हे बघा अशी. आता मी अशी सर्व भरून घेते. पहिला गॅस कमी करते, पहिला हे सर्व भरून घेते आणि मग एकत्र सर्व टाकते वांगी. सर्व गाईज, मस्त की अशी वांगी मी भरलेली आहेत. आता मस्त आपला तेल सुद्धा गरम झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता वांगी सोडू. आणि आता आपल्याला वाफेवर शिजवायचे आहेत वांगी.
चला, मस्त की आता याच्यावर ढाकण देते आणि याच्यावरती मी पाणी ठेवते. मस्तपैकी स्लो गॅसवर मस्तपैकी वांगे आपले शिजून घेते. चला गाईज, आता मी भाजीची तयारी करते. आता पटकन एक साईडला भाजी घालते मी. आता आपल्या इकडं मस्तपैकी वांगी सुद्धा होतात. तेवढ्यात कांदा टॅमॅटो सर्व असे कापून घेते. चला गाईज, बघू आता आपण वांगी जरा पलटी करून घेऊ. मस्तपैकी झालेले आहेत. अजून एकदा वाफेवर ठेवू. असा वांग्याने एकदम सुगंध असा वास सुटला पाहिजे. मस्तपैकी वास सुटलाय. चला गाईज, आता आपण पलटी केलेली आहेत. आता परत एकदा आपण ठेवू वाफेवर. कुठं? चला गाईज, आता सर्व कापून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये लसूण थोडा अद्रक घेतलेला आहे आणि कांदा टॅमॅटो मिरची सर्व कापलेलं आहे आणि इकडे मटर घेतलेले आहे. पटकन आता आपण फोडणी देऊ. इथं ठेवलेली आहे मी टोपशी. चला गाईज, आता मी टाकलेला पहिला कांदा आणि आला लसणाची पेस्ट. आता मी टॅमॅटो टाकते, कोथिंबीर टाकते आणि लगेच मीठ टाकून घेते. आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. चला गाईज, आता सर्व काही माझं झालेलं आहे. आता फक्त भात घालायचा आहे. मी आता भात घालून घेते. किचन पुसून आपली एक साईडला भाजी ठेवलेली आहे. आपला भरीत तर ओके झालेला आहे पूर्ण. चला गाईज, आपले तांदूळ तर मी आता साफ केलेले आहेत. पटकन कुकरमध्ये मी घालून घेते.
साईडला मी घातलेला आहे भात आणि आपल्या इकडं होते मस्तपैकी मटरची भाजी आणि आपली वांगी सुद्धा मस्तपैकी रेडी झालेलं आहे. छान बघा वांग्याला वास सुटलेला आहे. चला आता मी भात बीत घातलेला आहे. गाईज माझा बाबू आला केस कापून. खूप याचे केस वाढलेले. भाऊ भाऊ कसे कापले? असं मान फिरो मान फिरो. हा छान मस्तपैकी आता बरा दिसतस. किती डेंजर केस, किती याचे मोठे केस झालेले.
तिला घे, तिला घे, तिला घे.
आणि ही बघा प्रिन्सी बघा. ए प्रिन्सी काय चाललंय? आणि इकडे जीविकाने टीव्ही लावलेली आहे. आणि आमची बघा क्युटी बघा, क्युटीला बघा आत्ता किती मोठी आम्ही साखळी आणलेली, एकदम मजबूत वाली. आता क्युटी पळू शकत नाही. भरपूर पट्टे झाले, भरपूर साखळ्या झाल्या. ती बी साखळी छोटी आणलेली, ती बी तोडून पळायची क्युटी. आता ही काय तोडू शकत नाही. तर चला आता माझे मिस्टर बी केस कापायला गेलेत, दोघा जण गेलेले, हे बी गेलेले आणि बाबू सुद्धा गेलेले. हे अजून का नाही आले का माहिती नाही. बाबू आला माझा.
ती पळाली.
ए क्युटी प्रिन्सी, क्युटी प्रिन्सी या. आता आपण पाया पडून घेऊ. माझे मिस्टर बी पाया पडतात. तर चला नीट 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 नीट. गणपती बाप्पा कल्याण करून टाकला जीविकाने.
छम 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 पायल बजे डुम डुम डुम.
तुझा काय चाललंय? तुझा काय चाललंय? आता पाया बिया पडलेले आहेत. आता मी पापड तलते आणि लगेच जेवण घेऊ आपण. प्रिन्सी मला बघते मी बोलते तर. तर चला पहिला पापड तलते. तेल तापलेलं आहे, मस्त पापड टाकलाय. पण घरातले पापड ते घरातले विकतचे पापड आहेत, विकतचे तेवढे चांगले नाही लागत. आम्ही लाटलेले तेवढे पापड संपले आमचे.
हो तिला मिरची, मस्त वांग्याचा भरीत आणि आपली भाजी, भात, पापड, लोणचा. इथं बसलेली जीविका माझी, इथं बसलाय माझा बाबू आणि इथं बसलेले आहेत आमचे हे. चला आम्ही जेवण घेतो, तुम्ही बी या जेवायला. आता जरा आपला किचन एकदम जरा स्वच्छ करायला पाहिजे, भांडे बिंडे घासायला पाहिजे आणि आपल्या डॉगीला पहिले जेवण देते मी. तर चला आता यांना जेवण देते आणि सर्व किचन असा साफ करून घेते. भरपूर अशी घाण आहे किचनवरून, भांडी बिंडी झालेली आहेत. सर्व आपली भांडी घासलेली आहेत मी. मस्त की आपला किचन एकदम स्वच्छ केला. असे भांडे बिंडे घासल्यावर जरा बरा वाटते, असं किचन जरा स्वच्छ असल्यावर. तर चला आता सर्वजण बसलेले आहेत ना, टी व्ही लावलेली आहे सी I D. चॅनल कोणी नवीन असाल तर काही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.